दहा टक्के आरक्षणाला मराठा समाजाची सहमती नसून आमच्या हक्काच्या हैदराबाद गॅझेटनुसार ओबीसी नोंदी तात्काळ लागू करण्यात याव्या व सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे व सगेसोयरे कायदा तात्काळ करण्यात यावा. यासह विविध मागण्यांसाठी गंगापूर तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने आयोजित बैठकीत ठराव घेण्यात येऊन गंगापूर तहसीलदार सतीश सोनी यांना मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. मागण्यांबाबत शासनास तात्काळ कळवून अंमलबजावणी करण्याची मागणी सकल मराठा समाज बांधवांकडून करण्यात आली. मराठा सकल बांधवांच्या मागण्या पुढीलप्रमाणे: मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी गंगापूर तालुक्यातील मराठा समाज तन मन धनाने उभा होता व आहे आणि राहील. संविधानिक आंदोलन एस आय टीच्या माध्यमातून चिरडण्याचा प्रयत्न झाला तर सर्व समाज जेलभरो आंदोलन करेल. गरज पडल्यास साखळी उपोषण सर्व संविधानिक मार्गाने केले जाईल. सकल मराठा समाज कुठलेही असंविधानिक आंदोलन करणार नाही व सर्वसामान्य जनतेला, व्यापाऱ्यांना त्रास होईल असे आंदोलन शक्यतो करणार नाही. परंतु समाजातील बांधवाला विनाकारण किंवा प्रशासनाने कुठलाही दबाव आणण्याचा प्रयत्न केल्यास तालुक्यातील सर्व समाज रस्त्यावर उतरेल. कुणबी प्रमाणपत्र काढण्याची व नोंदी तपासण्याची प्रक्रिया खंडित झाली असून ती प्रक्रिया पहिल्याप्रमाणे सातत्याने चालू ठेवावी. आगामी काळात कितीही संकटे आली तरी समाज म्हणून आपण कायमस्वरूपी संघटित राहू हा निर्धार करण्यात आला. यावेळी सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी इब्राहिम शेख, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.